महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
Azad Hind संघटनेने राज्यपालांना दाखवले काळे झेंडे. पोलिसांनी आझाद हिंदच्या बहुसंख्य पदाधिकाऱ्यांना केली अटक. महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे काल चार ऑक्टोबरला buldhana शहरात आले असता आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून निषेध नोंदविण्यात आला. शेतकऱ्यांनी शेतातील झाडाची फांदी तोडल्यास पन्नास हजारांचा दंड, जुलमी अध्यादेश रद्द करावा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावेत, सरसकट पीक विमा प्रदान करावा यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. दरम्यान संघटनेकडून या आंदोलनाबाबत प्रशासनाला यापूर्वीच इशारा देण्यात आल्याने पोलिसांनी महामहिम राज्यपाल यांच्या दौऱ्यापूर्वीच जिल्हाभरातील आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांचे रात्रीपासूनच अटक सत्र राबवीत संघटनेचे संस्थापक ॲडव्होकेट सतीश रोठे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. मात्र तरीही आझाद हिंदच्या महिला पदाधिकाऱ्यांनी गनिमी कावा करत पंचफुलाबाई गवई व निर्मलाताई रोठे, प्रमिलाताई सुशीर, आशाताई गायकवाड या पदाधिकाऱ्यांनी राज्यपालांच्या वाहनांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत आंदोलन यशस्वी केले. तर पोलिसांच्या झटापटीत पंचफुला गवई यांचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे व ॲडव्होकेट सतीश रोठे व प्रमिलाताई सुशीर यांचा बीपी लो झाल्यामुळे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले.